ओय चल ना.
झालेलं आहे, तुझीच वाट बघत होतो मी.
चल चल, उरकलंय सगळं.
हा
ओ एक मिनिट थांबा ना. ते तुम्ही ते जामीन झाले होते ते राक्षेंना, अहो त्यांनी हप्ते पण नाही भरले आणि वर्ष झाले एक रुपया दिला नाही, परतफेड नाही केली, काय नाही.
हा
तुम्ही त्यांना जामीन झालेले आहेत, एक तर त्यांच्या माझ्याबरोबर चला, त्यांच्याकडून ते पैशाचं बोलणं करून घ्या, नाही तर मग तुम्ही जे हे केलं होतं ना जामीन म्हणून दिलं होतं ते जप्त होईल तुमचं.
त्याला आमचा काय संबंध आहे?
अरे हाताने
तुम्ही जामीन झाले ते त्यांना संबंध म्हणजे तुमचाच संबंध आहे.
आता त्याची गरज होती, त्यांनी भराय पाहिजे होतं, त्याने आत्ता आम्हाला जर सांगितलं नाही डायरेक्ट तुम्ही असं कसं काय? किती दिवस झालेत?
वर्ष होऊन गेले त्यांनी काय नाही दिलं. फोन केला तर फोन उचलत नाही आणि तुमचे जे नंबर दिले तुमचे ते नंबर बंद. आम्ही काय करायचं?
अरे हाताने पिढा झाली ना.
उगाच केलं.
मग आम्हाला जो पत्ता होता आम्ही त्या पत्त्यावरती पोहोचलो. त्यांचा पत्ता त्यांच्या याला पत्ता हाच होता आणि तुमच्या याला हाच पत्ता होता, त्यांनी एकच पत्ता दिला.
चला बरं त्याच्याकडे, ती ठेव
चला कुठे आहेत ते, चला
गाडी राहू दे, गाडी लावतो
गाडी बंद कर, इथंच ठेव, इथंच वावर ते खेटूनच आहे त्याला.
चला ते पैशाचं काय असेल ते बोलून घ्या, नाही तर जप्ती येईन तुमच्या प्रॉपर्टीवर.
कुठं झाला काय
हे आमचं सामायिक बांधे मॅडम.
अच्छा
अय पळू
बघा बघा
अय येते नाही.
नको इकडे, नाही तिकडे काही काट्या टाकल्यात पलीकडून मी, चल इकडे.
अरे ते शिळीला गावात न्यायचं होतं, म्हणलं शावऱ्या तोडून न्यावा.
नेशीन नेशीन शिळीला गावात नेशीन. ही काय म्हणतात मॅडम?
काय ओळखलं का नाही?
ह्या काय नाही बा आठवण मला.
आठ वर्ष झालंय ना बँकेतून पैसे नेताना ओळख होती, पैसे रिटर्न देताना ओळख नसती.
आठवा ना.
अच्छा अच्छा, ते मॅडम येतोय.
हम्म.
मग त्या काय म्हणतात, तू फोन उचलत नाही, एक वर्ष होऊन गेलं, जप्ती आली म्हणे आमच्या ह्याच्यावर जप्ती तर तू काय जोफा काढतो का?
आम
देऊन टाक ना त्यांचे पैसे.
आम्ही तुला ही करून चुकी केली का ती?
अहो फोनचं काय माहितीये का तुम्हाला, जसं यांनी लोन दिलंय का माणसं नुसतीच मला मागं लागली पैशासाठी, आम्हाला बी द्या थोडंफार आम्हाला, त्याच्यामुळे मी फोनच उचलीत नव्हतो कोणाचं.
अहो पण ते पैसे तर रिटर्न करा ना, वर्ष होऊन गेले, तुम्ही हप्ते भरले नाही, बँकेत येत नाही, काहीच नाही.
अहो करतो मॅडम, थोडं मला मुदत मुदत वाढून द्या ना काहीतरी.
अहो एक वर्ष गेलं ना, किती मुदत द्यायची?
तुला एक खटा देता येत नसेल ना, किंवा ती देता येत नसेल तर ते जे हप्ते पाडून दिलेले आहेत ते हप्ते बरेच जण टायमाला
हप्ते काय तर आम्हाला दोन टायमाचं खायला पीठ नाही घरातून, हप्ते बराबर.
ते आम्हाला मध्ये याच्यातून सोडून तुपलं तुझी तशीच जग मार, ते आम्हाला सांगू नको, आमच्यावर जप्ती येते म्हणलं ते डायरेक्ट.
मग
हे बघा तुम्हाला हे जामीन झालेले आहेत, एक तर तुम्ही हप्ते भरा नाही तर तुम्ही पैसे द्या.
नाही तुझं ती वावर तिकडे गहाण ठेव, पण आमचे पैसे देऊन टाकलो, यांचे पैसे दिले की आम्ही मोकळं होतो, नाही तर तुझ्या वावरात सुद्धा तुला आमच्या रस्त्याने जाऊन देणार नाही.
हा
मॅडमला वावर नाही सांगितलंय गपकी. मॅडम काय माहिती का, माझी परिस्थिती लय गरीब आहे हो, पण हे दोन मित्र आहेत ना माझे, हे कायम मला मदत
हा
हा मग आम्हालाच काप मध्ये
करतात.
नाही आता चंदन नको लावा असा गोड बोलून आम्हाला.
नाही यांची काय प्रॉपर्टी कुठं असेल तर मला सांगा, त्याच्यावरती स्टे आणते
नाही नाही तसं
आमचं दिलेलं आहे, तू तसं नको करू, काही असेल ना तुझं ती त्यांच्या गोडी गुलाबीने ते सांगून भरून टाक तेवढं.
मी.
हा
आपण पैसे नाही तर कुठून देऊ आता?
ती बचत गट उचलणार काही उचलणार आहो तू.
नाही म्हणजे तुम्हाला घेताना गोड लागलं का?
अहो काय मॅडम, तुम्ही एक तर गरीबाला पै लोन देता ते देता, वर असं अचानक कसं काय मागता तुम्ही?
यांना एक वेगळं सांगितलं आम्हाला माहिती, तू नाटकं करू नको, पैसे देऊन टाक त्यांचे.
नाही द्यायच माझी ती वरचा तुकडा इकून टाक, हेव घ्यायला हाय मोकळा.
वरचा तुकडा म्हणजे म्हणजे यांच्याकडे जमीन आहे स्वतःची.
मग तीस एकर जमीन आहे त्याची.
तुम्ही लोन कशा भरोशा दिलं काय आम्हाला? डायरेक्ट आम्हाला सांगितलं अडचण आहे म्हणून, कसं काय दिलं तुम्ही असं लोन?
अहो पण तुम्ही जामीन आणि ते झाले त्याच्यामुळे आम्ही लोन दिलं. माहिती नव्हतं तीस एकर जमीन आहे, जमिनीवर स्टे आणते आता मी यांच्या.
हो स्टे आणता काय आणता तसं नाही बरं का. तुम्ही एक तर गरीबाला लोन देता ते देता, वर अचानक मागता, उद्या बँका बिंका बुडल्या तर त्याला जबाबदार कोण? हा
बॅ- बँका बुडल्या म्हणजे तुम्ही असे पैसे खोटं बोलून पैसे लुटता बँकांचे. तुमच्या जमिनीवरती स्टे आणणार मी आता. तुम्ही पैसे कसे देत नाही ना ते मी बघते आता.
पण तुमची जबाबदारी आहे ना, तुम्ही कशाला दिलं मला लोन? हा
बरोबर आहे, आता जबाबदारी बरोबर पार करते मी.
पैसे देऊन टाक त्यांचे, उजत घालू नको, आम्हाला माहिती.
हा
ती बचत गट उचल नाही संध्याकाळी तिकडं काही कर, पैसे भरून टाक.
नाही नाही पैसे द्या म्हणजे मी नव्हतो त्यांच्याकडे गेलो, ते माझ्या घरी आले ते लोन पाहिजे का म्हणून. एक तर आम्ही कोंबड्या अंडी करून कस तरी पैसे क- गोळा केल्यात आणि या लगेच आल्यात मागायला द्या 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 म्हणून. ह्या बघा मॅडम,
तुम्हाला घेताना ऐपत नव्हती तर घ्यायचं नव्हतं.
तुला पैसे द्यायचेत का? तुला पैसे द्यायचेत का?
द्यायचेत का म्हणजे तुम्हाला दम टाकतोय का?
मग आम्ही गुतलो गुतीतो काय आम्हाला मध्ये? तू कामाला
मग मी नाही ओळखत तुला, जा असं बोलतोय तर. हो मॅडम, काय असेल त्या दोघांकडनं बघून घ्या बरं का. हे दोघं आलते ना, या दोघांनीच मला लोन घ्यायला लावलं, नाही तर माझी तर अजिबात तयारी नव्हती.
येडा आहे काय तू?
येडा आहे का काय म्हणजे?
हे बघा तुमचं तुम्ही ठरवा, आम्ही उद्या परत येणार आहे. मला ते पैशाचं काय असेल ते सांगा.
याला एक आठवड्याची मुदत द्या आणि एक आठवड्यात नाही भरलेत बघू कसा आमच्या वावरातून जातो.
नाही नाही नाही.
त्याला वाट आमचीच आहे.
मला तुमचा व्यवहारच पटलेला नाही. तुम्ही या दोघांकडनं घ्यायचं ते घ्या, नाही तर चाललो मी.
अय
येते यायला ए. अरे हे बय
हे बघा
तू कुठं जातोय ना कसं जातोय बघतो वाटाने तिथं. हा आमच्याच वावरातून मोठ पाईपलाईन सुद्धा फोडीत असतो तुझी, उकरून टाकीन मी माझ्या वावरातली.
शेवटी आपल्याच वावरातून आहे.
हे बघा ते तुमचं तुम्ही बघा, पण मला काहीतरी करावं लागेल प्रोसेस पुढे हालचाल. त्याच्यामुळे जामीनदार तुम्ही, मला काहीतरी ऍक्शन घ्यावी लागेल.
मी त्याला आम्ही परत संध्याकाळी गाडी घेतो, मध्ये माणसं मोठे घालतो आम्ही, चांगल्या माणसांना नेतो त्याला.
हा नीट सांग सांगतो.
आम्हाला तरी काय कुतायचे, आम्ही काय भामट्याच्या मध्ये चांगल्या चोरी केलेली बरी एखाद्याची, पण असले भामट्यांना जामीनदार झालोय आम्ही.
मग ते काय असेल ते तुम्ही तुमचं करा, ते काय असेल ते तुम्ही तुमचं बघा, मला नाही तर पुढे ऍक्शन घ्यायला माझी.
तसंच काय करायचं आता, देऊन टाकायचं.